की आली आली काय? कसा झाला प्रवास? त्रास नाही झाला ना?
बघितलं बरा.
हो.
<laughs>
मागचंच करत होतो.
फोन नाही केला पण तुम्ही आता.
तुम्ही दोघं असं खाली बघून.
किती वेळा फोन केला तुला, तुझा फोनच बंद आहे, माझा फोन बंद आहे.
हा काय,
माझा पण चालू आहे.
अरे पण आमचा फोन बंद आहे ना.
तो झोपत नाही
टीव्हीला टीव्हीला किचन मध्ये पाणी आलं, थंड पाणी आलं.
कसा आला प्रवास पियू?
नाही घरी
का काय आला? उलटी सारखं आले वाटलं होतं मला. झाली? जा मग आंघोळ करायचं, जा फ्रेश हो.
डान्स करतोस किती आलं?
मी भरपूर हे केलं.
काय मग रिझल्ट काय लागला?
अरे गोंधळ झाला, लक्षात नाही.
हां.
काय झालं? आज आज इलेक्शनचा रिझल्ट आहे ना?
पाणी आलं.
नमस्कार मंडळी, आज मी संध्याकाळी ब्लॉगिंगला सुरुवात केलेली आहे. आज केतकी आणि तिचे पप्पा गावावरून आलेले आहेत. ती फ्रेश वगैरे झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात आम्ही आता जेवणार आहोत. आणि तुम्ही इथे बघू शकता पाठीमागे किती मस्त नजारा आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि बघा किती सुंदर असा व्ह्यू दिसत आहे. एक मिनिट दाखवते तुम्हाला. तर बघा किती छान वाटतंय, सगळीकडे लाईट पेटलेत, मस्त वाटतंय वरतून बघायला. आणि हा बिल्डिंगच्या खालचा व्ह्यू आहे. रस्त्यावरून गाड्या चाललेत आणि गॅलरीमध्ये मस्त वारा सुद्धा सुटलेला आहे, त्यामुळे छान वाटतंय. तर चला आता आपण जेवून घेऊया. तर इथे आज मी कटाची आमटी, भजी, पापड, आमरस, भात आणि पुरणपोळी बनवलेली आहे. तर आता आम्ही जेवून घेतो आणि नंतर तुम्हाला मी भेटते. नमस्कार मंडळी, काल मी रात्री जेवण केल्यानंतर काहीच शूट केलं नाही, त्यामुळे मी आज दुसऱ्या दिवशी शूट करायला घेतलेलं आहे. आणि आता दुपारची वेळ झालेली आहे, थोडीशी तयारी केलेली आहे आणि आता बघूया आज दिवसभरात जे शूट होईल ते मी तुमच्यासमोर शेअर करेन. तर चला मग. तर आता मी किचनमध्ये आलेले आहे आणि किचनमध्ये इथे जी मांडणी आहे ही मांडणी जरा स्वच्छ करायची, म्हणजे जरा धूळ वगैरे झालेली आहेत आणि काही डबे वगैरे थोडेसे फार खराब झाले तर ते मला जरा घासायचे आणि थोडंसं मेसी झालेलं आहे तर ते सगळं लावून घ्यायचं आहे. आता ही मांडणी तर मी लावलेली आहे, इथे पण थोडासा पसारा आहे तो पण आवरून घ्यायचा आहे मला. तर असं थोडंफार काय जे काम आहे ते मी आता करते आणि नंतर तुम्हाला भेटते. तोपर्यंत केतकी काय करते ते बघूया आपण. तर इथे केतकी काय करते आहे, आंबा खाते आणि टी व्हीवरती काय बघतेस?
आम्ही हर्ष पूजा त्यांचे व्लॉग बघते ती. आणि यामधली जी भाव्या आहे ती भाव्या केतकीला खूप आवडते आणि भाव्यासाठी यांचे व्लॉग बघते नेहमी. काय चाललंय भाव्याचं? मस्ती मजा. आणि आता तुझी शाळा सुरू होणार आहे, आता अभ्यास करायला सुरुवात करायची आता. हम्म झाली सुट्टी संपली, बरोबर ना? आता रेग्युलर स्कूल सुरू. तर चला मग आता मी सुद्धा माझी कामं करते, भाजी करून घेते मी आणि मग आपण जेवायला बसूया. तर आता हे सगळे डबे मी काढून घेते आणि हे सगळं स्वच्छ करून घेते. तर आता या मांडणीमधलं मी सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता सगळं मी काढलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. आणि आता सुरुवातीला आता मी हे जे कप्पे आहेत ते सगळे सगळे स्वच्छ पुसून घेते. आधी कोरड्या कपड्याने पुसून घेते आणि नंतर थोडंसं डिटर्जंट लावून छान असं पुसून घेते. तर आता तर इथे तुम्ही बघू शकता मांडणी खूप धूळ झाली होती आणि आता आपण सगळं स्वच्छ केलेलं आहे. तर आता छान व्यवस्थित झालेले आहे. आता मांडणीमधले हे जे साहित्य आहे ते सुद्धा स्वच्छ करून घेते आणि सगळं मांडणीमध्ये आता लावून घेऊया. तर मांडणी स्वच्छ केल्यानंतर मी अशा पद्धतीने सर्व डबे साफ केलेले आहेत आणि मस्त असं लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त वाटतंय, खूप प्रसन्न वाटायला लागलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता रॅक व्यवस्थित पुसून घेतल्यानंतर मी अशा पद्धतीने रॅकमध्ये सामानसुद्धा लावून घेतलेलं आहे. बघा किती छान वाटतंय. मगाशी खूप अस्ताव्यस्त होतं, तर आता मनसुद्धा एकदम प्रसन्न झालेलं आहे.
तर आता मी फ्रेश होते आणि थोडीशी विश्रांती घेते आणि मग आपण भेटू. तर दुपारी थोडंसं काम केलं आणि विश्रांती पण घेतली आणि आता फ्रेश वगैरे झालेली आहे आणि मी इथे चहा केलेला आहे आणि चहा घेत मी इथे गॅलरीमध्ये बसलेली आहे. आजचा आणि कालचं आपलं जे मी शूट केलं होतं ते मी शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Maya Gurav. तर चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.